हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी नमिता तुम्हा सर्वांचं माझ्या Namita Patil या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्हाला हा दिवस आनंदात मजेत जाऊ दे व तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. आज संडे असल्यामुळे घरी मच्छीचा प्लॅन केला होता. जेवण झाल्यानंतर माझे सगळे आवरून झाले. अजूनही घरातलं सामान भरलं नसल्यामुळे आज पुन्हा आम्ही कॅन्टीनला जात आहे. आज जाण्याआधी त्यांच्या फ्रेंडला कॉन्टॅक्ट करून विचारले की कॅन्टीन चालू आहे की नाही. नूतनीकरणामुळे कॅन्टीन बंद होते, परंतु आता कालच उद्घाटन झाल्यामुळे सगळं साहित्य सुद्धा भरले. त्यामुळे आता दुपारचे 2:30 वाजले, त्यामुळे मी पटकन जात आहे. पदर सांडल्यापासून विरूचा हा कायमचा पसारा आहे आणि आज संडे असल्यामुळे पूर्ण बेडवर त्याने हे पसरून ठेवलं होतं. अलवा अलवा अलवा, थांब ना, माझ्याजवळ येऊ नको, तिथं जा. आलं बा. आलं बा, आलं बा, आलं बा, आलं बा, आलं बा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. कालच नूतनीकरण झाल्यामुळे कालच्या माळा आहेत तशाच आहेत अजून. पोलीस कॅन्टीनचा एंट्रन्स. सध्या रिनोव्हेशनचं काम असल्यामुळे सगळ्यांना मास्क देण्यात आले. साहित्य कमी असल्यामुळे ही छोटी ट्रॉली घेतले. विरूचा सगळ्यात आवडता कॉर्नर, यामध्ये खूप खाण्याची व्हरायटी होती. त्याचं एकच होतं की बाबा मला हे घ्या ते घ्या. जाताना घरातून जे सामान हवे त्याची लिस्ट गेली होती, त्यानुसार सगळे साहित्य घेतले व इतरही जे काही दिसेल ते हवं ते साहित्य घेतले. त्यामुळे भरपूर सामान झाले यावेळी. दुपारी कॅन्टीन मधून आणलेले सामान आहे तसेच पिशवी ठेवले. आजच्या संध्याकाळच्या जेवणात अंडा कालवणचा प्लॅन असल्यामुळे आधीच ही अंडी उकडून घेतल्यात, गार होण्यासाठी ती बाजूला ठेवल्यात व कालवणही आधीच करून ठेवलंय. इकडे वरण व भातही तयार झालाय. आता ही अंडी यामध्ये मिक्स करून गरम गरम भाकरी करून घेते. आजच्या जेवणात ज्वारी व नाचणीच्या पिठाची मिक्स गरमागरम भाकरी, अंडा कालवण, फोडणीचे वरण व हाताने फोडलेला कांदा आहे. तुम्ही सगळ्यांनी जेवायला या. घाल घाल की. आज कॅन्टीन मध्ये दिलेला मास्क विरू घरी घेऊन आलाय आणि आल्यापासून तो तेच घालतोय. काय बोलायचं पिलू त्याला?
काय?
मास्क.
मास्क.
ओके. आज कोजागिरी पौर्णिमा असून तुम्हा सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज कोजागिरी पौर्णिमा असल्यामुळे हा परवा नवीन घेतलेला ड्रेस घातलाय आणि एकदम परफेक्ट बसलाय, त्यामुळे मी खूप खुश आहे. आज सोमवार असून या ड्रेसमध्ये थोडासा व्हाईट कलर जास्त आहे. विरूने सुद्धा आता व्हाईट कलरचा शर्ट घातलाय. विरूचा आजचा लुक.
आजचं स्पेशल सरप्राईज गरमागरम जिलेबी. आरवने व आरुषने त्यांच्या बिल्डिंगमधील फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केले. त्यांना काही साहित्य द्यायचं आहे, ते मी आता घेऊन जात आहे. त्यामध्ये विरूचा हा एक सदरा, ब्लॅक ओढणी, व्हाईट ओढणी आणि ही ऑरेंज कलरची आहे. आता मी ते त्यांच्याकडे घेऊन जात आहे. दरवेळी मी कोजागिरी पौर्णिमेसाठी मसाला पावडर घरीच बनवते, परंतु यावेळी थोडा टाइम नाही भेटला. वहिनींना ते सगळं साहित्य देऊन येताना मसाला पावडर घेऊन येईन मी. आमच्या या छोट्या साईबाबांना आशीर्वाद द्या बोलले तर त्यांचं काही वेगळंच चालू होतं. ही छोटीशी क्लिप या मुलीसाठी फक्त शूट केले. ती इतकी क्यूट दिसत होती व तिचं इकडे तिकडे फिरणेही खूप चालू होतं. एका जागी ती शांतच नव्हती बसत, खूप क्यूट दिसत होती. आताच फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनचा कार्यक्रम बघून आले व दांड्या सुद्धा खूप छान सेलिब्रेट होत होता. आता 10 वाजले, त्यामुळे मी मसाले दूध करून घेते. मी वेळाने आणाय गेल्यामुळे केसरी मिल्क मसाला हा डबा भेटेल की नाही मला थोडीशी भीती होती, परंतु मला भेटला. हा केसरी दूध मसाला 1 लिटर दुधामध्ये मिक्स करायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये 7 कप होतील. मी आता थोडंसंच दूध ठेवलंय, त्यामुळे यातील अर्धीच पावडर मी वापरणार आहे. आधी अर्धीच पुडी घालायचं ठरवलं होतं, परंतु या पॅकिंगमध्ये कमी असल्यामुळे मी आता ही पूर्ण घालून घेते. चांगली दुधाला 5 मिनिट बारीक गॅसवर उकळी आणून घेते. बारीक गॅसवर दूध चांगले उकळत आहे, त्यामध्ये आता ही थोडीशी साखर घालून घेते आणि असं जर एक 2 ते 3 मिनिट अजून उकळी आणेल. या मोठ्या पातेल्यामध्ये आत किरण पडत नसल्यामुळे मी या छोट्या बाउलमध्ये घेतले दूध. गरम गरम दुधाची वाफ सुद्धा येते. बाहेरच्या पॅसेजमध्ये चंद्राचे किरण पडण्यासाठी असेच 5 ते 10 मिनिट दूध ठेवले, परंतु त्यावेळी चंद्र दिसलाच नाही. 5 ते 10 मिनिट दूध बाहेर ठेवलं होतं, यातील आता थोडं देवासमोर ठेवून घेते आधी.
खरंच आजच्या दुधाला खूप टेस्ट होती. आम्ही तिघांनी सुद्धा ते पिऊन घेतलं. हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बाय.